कोण कोण पाहिजे?
ओळखलं नाहीस?
सर्जा, सर्जा.
अक्के, अगं अगं गावाकडे निघालो होतो, आईचा सांगावा आला होता, म्हणजे तुला बी बरोबर घेऊन ये. काय ग रडाय, काय झालं?
मी माझ्या कर्माला रडते. इतक्या वर्षानं आलास तू, एवढा मोठा सरदार होऊन तुला बसायला दिल म्हणलं तर माझ्याकडे चार पाय नाही, तुला खाऊ पिऊ घालीन म्हणलं तर माझ्याकडे कोळपोळी नाही. हे बघ, लुगड्याला सतरा ठिगळं लागल्यात आणि चोळीला दहा ठिगळं, वरछत फाटलं या आणि खाली जमिनीला धस लागला. असं झालं.
अक्के अक्के गप रडू नको. हे बघ मी आलोय ना, आता अजिबात काळजी करायचं कारण नाही. हे बघ हे बघ मी मी तुझ्यासाठी काय आणलंय, नवं लुगडं चोळी सगळं आणलंय, दागिने बी आणल्यात. झालं तर दाजीसाठी पोरासाठी बी कापड आणलेली. मी आलोय ना, काळजी करायचं अजिबात कारण नाही. बघ आणि बघ हे हे मोहरा घे, हा धर, दुकानातून चांगलं गोडधोडाचं सामान घेऊन ये, हा आणि चांगला गोडाधोडाचा स्वयंपाक कर. लई वर्ष झाले तुझ्या हातचं खाल्लं नाही मी.
अरे हे खरा मोरे आहे ती.
अगं शंभर नंबरी सोन्याचे आहेत बघ की, राजाची मोहर बी आहे त्याच्यावर.
अगो बाया बाया,
एकेका मोहराची किंमत दोन दोन हजाराच्या वर आहे. हा
अगो बाया. अरे बाबा चल चल, मी ऊन पाणी करते, हात पाय धुवून घे. चल चल उठ, आणि मी तुझ्यासाठी पण स्वयंपाक करते पूर्णावरणाचा आता.
होय.
चल बघू, उठ उठ.
काय ग अक्के, दाजी दिसत नाहीत कुठं?
हा ते शेतावर गेल्यात, सांच्याला भेटतील तुला. चल तू पण चल आंघोळीला.
होय का? आणि हे बघ, एक काम कर अक्के, या मोहरांच्या थायल्यात आतमध्ये ठेवून दे, कुठे घेऊन फिरत बसू, जाताना दे.
अरे नको बाबा, अरे वारा आला तर घराची कौलं उडत्यात, आणि घराजवळून गाडा गेला तर उतरण ढासळतीया, आणि ही एवढी अमानत नको बाबा, चोरा चिलटाच भ्याय.
अगं ठेव ग बिनगोर.
अरे
<laughs> अगं सरजा सरदाराची चोरी करायची म्हणल्यावर चोराची लय मोठी छाती पाहिजे.
अरे पर
बिनगोर आतमध्ये ठेवून दे. आणि एक काम कर, तू बाजाराचं बघ, मी जरा घोड्याचा चारा पाणी बघून येतो.
हा होय होय होय.